कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे पुरस्कार दोन हजार सव्वीस येत्या तेवीस जानेवारीला थोर समाजसेविका मेधा पाटकर यांना देण्यात येणार आहे, असे संस्थेमार्फत पत्रकार परिषद घेत सांगण्यात आले. हा पुरस्कार आणि कार्यक्रम बाबत सविस्तर माहिती दिली ते Kolhapur Liveच्या माध्यमातून.
कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्था गडहिंग्लज संचलित शिवराज विद्या संकुल याच्यामार्फत गेल्या वर्षीपासून कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार देण्याची एक प्रथा आम्ही मागच्या वर्षी चांगली सुरू केली. पहिला पुरस्कार मागच्या वर्षी ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांना दिला. त्यांनी तो आनंदाने स्वीकारला. त्यांच्या सार्वजनिक आयुष्यातला तो शेवटचा कार्यक्रम ठरला आणि ते सतत जिथं जिथं जातील तिथं कोण जे त्यांना भेटायला जातील तिथं त्यांनी शिवराजच्या या कार्यक्रमाचा, उपक्रमाचा त्यांनी आदरपूर्वक उल्लेख केला. यावर्षीचा यंदाचा समाजभूषण पुरस्कार शिवराज महाविद्यालयातर्फे देण्यात येणारा ज्येष्ठ समाजसेविका आणि ज्यांनी वंचितांच्या, आदिवासींच्या जमीन हक्कासाठी आणि नर्मदा नदीच्या पर्यावरणीय हक्कासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं त्या नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रणेत्या आणि आमच्या मार्गदर्शिका मेधाताई पाटकर यांना देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यांना तसं कळवलं, त्यांनी तो आनंदाने स्वीकारला. येणाऱ्या तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्या स्वतः पुरस्कार स्वीकारण्यासाठी इथं गडहिंग्लज नगरीत येत आहेत. या पुरस्काराचं स्वरूप रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह अशा स्वरूपाचं आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत समाजसेवेत काम केलेले आदरणीय कैलासवासी विठ्ठल बडणे सर आणि आदरणीय कैलासवासी श्रीपतराव शिंदे सर यांच्या दोघांच्याही सुविद्य पत्नी त्यांचा देखील सन्मान या निमित्तानं आम्ही शिवराज विद्यासंकुलामार्फत करणार आहोत. आणि हा सन्मान कोल्हापूरच्या ज्येष्ठ समाजसेविका भारतीताई पवार यांच्या हस्ते करणार आहोत. शिवराज विद्यासंकुलनं ही जी परंपरा सुरू ठेवलेली आहे त्यातलं हे दुसरं वर्ष आहे आणि महाराष्ट्रातल्या राज्यस्तरीय सामाजिक काम केलेल्या ज्या कर्तृत्ववान व्यक्ती आहेत, ज्यांचा समाजाला गेली कित्येक वर्ष लाभ होत आहे, अशा व्यक्तींची निवड यामध्ये करण्यात येते. आणि यावर्षी आम्ही मेधाताईंना पुरस्कार देण्याचं ठरवलं, त्याने ते मान्यही केलं. त्याबद्दल आम्ही सर्व संस्थेच्या वतीने मेधाताईंचे आभारी आहोत.
या पुरस्काराचं स्वरूप सांगा.
सांगितलं.
सांगितलं.
सांगा परत एकदा.
कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे कर्मवीर भूषण पुरस्कार, समाजभूषण पुर पुरस्कार आमच्या अध्यक्ष माननीय प्रोफेसर किसनरावजी कुराडे सरांच्या विनंतीवरून गेल्या वर्षीपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि खरोखर म्हणजे राज्यस्तरीय हा पुरस्कार आप त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण चालू केलेला आहे. गेल्या वर्षी बाबा आढाव यांना आपण दिला पुरस्कार आणि यावर्षी आमची जी शोध समिती आहे त्या शोध समितीनं अपार कष्ट करून मेधाताई पाटकर यांना यावर्षीचा पुरस्कार देण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे तो भव्य दिव्य कार्यक्रम आमच्या शिवराज विद्यासंकुलाच्या प्रांगणामध्ये होणार आहे. यासाठी अपार कष्ट घेतलेले आमचे संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलरावजी कुराडे सर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे सर आणि सगळी ट्रस्टी जी मॅनेजमेंट आहे या सर्वांनीच यासाठी भरपूर कष्ट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ग्रंथपाल असतील, आपल्या कॉलेजचे पी आर ओ असतील शिंदे सर, या सर्वांनीच याच्यासाठी कष्ट केलेला आहे. आणि हा दिमाखदार सोहळा पार पडण्यासाठी आम्ही सर्वजण म्हणजे प्राचार्यासकट सगळे रजिस्ट्रार आणि आमचे प्राध्यापक आणि सगळी नॉन टीचिंग मंडळी फार इच्छुक आहोत आणि एक चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम संपन्न होईल अशी मला आशा आहे.
संस्थेचंच नाव आहे आणि हे समाजातील मोठा समाजसुधारक, कॉलेजचं नाव शिवराज विद्या संकुल आणि खरोखर या विचाराला साजेसा हा उपक्रम या संस्थेनं सुरू केलेला आहे. बाबा आढाव आणि मेधाताई यांना हा पुरस्कार देणं म्हणजे या पुरस्काराची आणि आपल्या गणेश परिसराची एक पुण्याई आहे असं मी मानेन. आणि सामाजिक दृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या वंचित राहिलेल्या आणि ज्यांचं खरोखर जल, जमीन आणि जंगल याच्यावर अधिकार आदिवासींचा प्रस्थापित व्हावा म्हणून आपल्या आयुष्याचा क्षण आणि देहाचा कण ज्यांनी समाजासाठी झिजवला अशा एका महान व्यक्तीला मेधाताई पाटकरांना हा पुरस्कार शिवराज विद्यासंकुलाच्या वतीनं, कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे शिक्षण संस्थेच्या वतीनं दिला जातो. हा खरोखर तुम्हाला सांगतो गडहिंग्लजकरांचा बहुमान आहे, त्या स्वीकारतात हा आमचा बहुमान आहे. आणि या संस्थेनं ही जी परंपरा सुरू केलेली आहे या परंपरेबद्दल संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कुराडे सर, उपाध्यक्ष आमचे मित्र आदरणीय दिग्विजय कुराडे, अनिल कुराडे सर, या संस्थेचे कॉलेजचे प्राचार्य कदम सर आणि या संस्थेचे सर्व संचालक, या सर्वांचं मी खरोखर मेधाताईंची निवड केली याबद्दल अभिनंदन व्यक्त करतो.